बघितला हा व्हिडिओ? या व्हिडिओमध्ये दिसणारी जी तरुणी आहे ती 200 फूट दरीमध्ये कोसळली होती आणि सुदैवानं ती 40 फूट अंतरावर जाऊन एका झाडीमध्ये अडकलेली होती. तात्काळ या घटनेची माहिती रेस्क्यू टीमला मिळाल्यामुळं त्या तरुणीचा जीव वाचला होता. पण मात्र ती तरुणी नेमकी कोण होती, तिच्यासोबत हे कसं घडलं होतं, हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण मात्र जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ही आहे सातारा जिल्ह्यातील बोरणे घाट परिसरामध्ये घडलेली. आता या परिसरामध्ये सातारा जिल्ह्यातील जे खटाव गाव आहे या गावातील 5 तरुण आणि 2 तरुणी या ठिकाणी पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी सहलीसाठी फिरण्यासाठी आलेले होते. मग या ठिकाणी आल्यानंतर पर्यटन स्थळ पाहिल्यानंतर 4 ते 5 वाजेच्या सुमारास वापस निघताना ती तरुणी दरीजवळ सेल्फी काढण्यासाठी गेली होती आणि त्या ठिकाणी गेली असता तिचा तोल गेला आणि ती थेट 200 ते 250 फूट खोल दरीमध्ये कोसळली. आता दरीमध्ये कोसळल्यानंतर सुदैवानं ती 40 फूट अंतरावर जाऊन एका झाडीमध्ये अडकली आणि झाडीमध्ये अडकल्यानंतर त्या तरुणीनं आरडाओरड चालू केली. आता तिच्यासोबत आलेले जे तिचे मित्र होते त्यांनी तात्काळ या संपूर्ण घटनेची माहिती सातारा तालुका पोलीस स्टेशनमध्ये दिली आणि सातारा तालुका पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ त्या ठिकाणी रेस्क्यू टीम पाठवण्यात आली आणि रेस्क्यू टीम पाठवल्यानंतर त्या रेस्क्यू टीमनं त्या दरीमध्ये दोरी टाकून त्या तरुणीचा जीव वाचवला आणि सुदैवानं ती तरुणी सुखरूप बाहेर काढली. अशा पद्धतीची घटना या बोरणे घाटामध्ये घडलेली आहे. जर आपण पाहिलं तर सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू असल्यामुळं राज्यामध्ये देशामध्ये पर्यटनाचे स्थळं मोठ्या प्रमाणात फुल झालेले आहेत, म्हणजे लोक त्या ठिकाणी गर्दी करत आहेत. पण मात्र या गर्दीमुळं कशा पद्धतीनं अपघात घडत आहेत हे देखील आपल्याला अशा घटनांमधून समोर येत आहे. जर आपण पाहिलं तर पर्यटनस्थळी फिरायला गेल्यानंतर पर्यटनाचा आनंद घेतल्यानंतर कधी काही ठिकाणी पाण्याचा प्रवाह वाढतो तर कधी काही जण सेल्फी काढण्याच्या नादात, व्हिडिओ काढण्याच्या नादात खोल दरीमध्ये कोसळतात आणि अपघात करून घेतात. मग अशा ठिकाणी जाताना काय काळजी घेतली पाहिजे, फोटो काढण्याचा मोह आवरला पाहिजे आणि जास्तीत जास्त करून त्या दरीजवळ किंवा अशा कुठल्याही पाण्याचा ज्या ठिकाणी जास्त प्रवाह आहे अशा प्रवाहाच्या ठिकाणी न जाता पर्यटनाचा आनंद लांबूनच घेतला तर अशा घटना टळू शकतात, असंच आपलं या ठिकाणी वाटतं. तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.